इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचे गणित भाग दोनमधील प्रकरण चौथे भौमितिक रचनामधील सराव संच चार पॉईंट एकमधील प्रश्न दुसरा. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पहिला पाहिलेला आहेच. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला मित्रांनो दिलेला आहे की त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण एल टी आर. त्रिकोण पी क्यू आरमध्ये पी क्यू बरोबर चार पॉईंट दोन सेंटीमीटर, क्यू आर बरोबर पाच पॉईंट चार सेंटीमीटर, पी आर बरोबर चार पॉईंट आठ सेंटीमीटर आणि पी क्यू छेद एल टी बरोबर तीन छेद चार. तर त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण एल टी आर काढा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दोन त्रिकोण जे दोघं समरूप आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि पहिला जो त्रिकोण आहे त्रिकोण पी क्यू आर याच्या बाजूंची फक्त आपल्याला मापे दिलेली आहेत आणि दोन्ही त्रिकोणांच्या बाजूचं एक गुणोत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे तीन छेद चार. त्यावरून आपल्याला दुसरा त्रिकोण काढायचा आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक कच्ची आकृती काढून घ्यायची असते. या ठिकाणी आपण जर पाहाल त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण एल टी आर दोघांचा आर हा एक बिंदू सामायिक आहे, दोघांचा एक हा आर हा शिरोबिंदू सामायिक आहे. तर आपल्याला या ठिकाणी पी क्यू आर याची एक कच्ची आकृती आपण काढून घेतली, त्यांची मापं आपण टाकली. पी क्यूचं माप चार पॉईंट दोन, क्यू आरचं माप पाच पॉईंट चार आणि पी आरचं माप चार पॉईंट आठ आहे. यावरून आपण एक आकृती आता या ठिकाणी काढून घेऊया. पट्टीमध्ये क्यू आरचं माप आपण पहिले पाया काढूया पाच पॉईंट चार मापाचा. आता बघा, या ठिकाणी पट्टी ठेवली आणि पाच पासून पुढे चार मिलीमीटरपर्यंत आपण एक हा रेषाखंड काढला, ज्याचं नाव आहे आर क्यू, त्याचं माप आहे पाच पॉईंट चार. आता बघा, पी आरचं माप आहे चार पॉईंट आठ, त्यासाठी आपण चार पॉईंट आठ मापाचा अंतर कंपासमध्ये घेऊया पेन्सिलचं आणि आर बिंदूवर ठेवून आपण एक कंस मारायचा आहे. त्याच्यानंतर पी क्यूचं माप आहे चार पॉईंट दोन, यासाठी आपण कंपासमध्ये चार पॉईंट दोन एवढा अंतर घेणार आहोत. ते अंतर घेतल्यानंतर आपण क्यू बिंदूवर टोक ठेवून दुसरा कंस काढणार आहोत. या ठिकाणी आपल्याला हा एक बिंदू मिळाला जो आहे पी बिंदू. आता आपण हे दोघं जोडून घेणार आहोत, पी आर आणि पी क्यू.
अशा पद्धतीने आपला हा त्रिकोण पी क्यू आर या ठिकाणी तयार झालेला आहे. आता मित्रांनो, त्रिकोण एल टी आर काढण्यासाठी आपल्याला दोघांचा आर हा बिंदू सामायिक आहे. मग आपण काय करूया, आर बिंदूपासून एक खाली जाणारा एक किरण काढूया अंदाजे मापाचा. तो काढल्यानंतर आपण कंपासमध्ये एक अंदाजे अंतर घ्यायचं आहे. हे अंतर आपण एक दीड दोन सेंटीमीटरपर्यंत अंदाजित घ्यायचं आहे. आणि आपण पाहिलं आहे की गुणोत्तर हे तीन छेद चार आहे, म्हणजेच पी क्यू जर तीन असेल तर एल टी चार असणार आहे. म्हणून आपण पी क्यूचे तीन भाग, एल टीचे चार भाग, म्हणून आपण मोठा भाग चार असल्यामुळे आपण या किरणचे चार भाग करणार आहोत, म्हणजेच चार ठिकाणी आपण खूण मारणार आहोत त्याची. बघा मग एक, त्याच कंसावर टोक ठेवून दोन, पुढच्यावर टोक ठेवून तिसरा आणि चौथा, असे चार कंस मारले. आता पी क्यू ह्या बाजूसमोर तीन दिलेला आहे, म्हणून आपण या क्यू बिंदूशी हा तिसरा भाग जोडायचा आहे. क्यू बिंदूशी आपण या यांना आपण नाव देऊ शकतो. आर मधून जाणारा जो किरण आहे याला आपण आर वन आर टू अशी नावं देऊ शकतो, म्हणजे आपल्याला समजायला व्यवस्थित राहील. R one, R two, R three आणि आर फोर असे नावं दिल्यानंतर आपण आर थ्री याला क्यू सोबत जोडून घ्यायचं आहे. आता बघा, तिसरा हा भाग जोडल्यानंतर आपल्याला आर फोरमधून जाणारा हा दुसरी दुसरा रेषाखंड आपल्याला काढायचा आहे, जो की एल टी आरशी संबंधित असणार आहे. परंतु आपल्याला अंदाजित असा काढायला चालणार नाही. जो या आर थ्री जवळ जो कोन तयार झालेला आहे त्याला बिलकुल एकरूप असणारा कोन आपल्याला या ठिकाणी काढावा लागेल. त्यासाठी आपण काय करायचं आहे की आर थ्रीवर टोक ठेवून अंदाजित मापांचा एक कंस या ठिकाणी काढायचा आहे आणि तेच माप न बदलता आर फोरवर टोक ठेवून दुसरा कंस मारायचा आहे. आता कंपासचं टोक या कंसाच्या दोघं टोकांना बरोबर माप घ्यायचं आहे अन जेवढा आहे, आणि तेवढाच माप घेऊन या दुसऱ्या कंसाच्या इकडच्या टोकावर ठेवून इथं हा कंस छेदायचा आहे. या ठिकाणी आपल्याला जो बिंदू मिळेल हा बिंदू आपल्या कामाचा.
आता यासाठी आपण आर फोर आणि या बिंदूमधून जाणाऱ्या असा एक रेषाखंड काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा आर क्यू ही बाजू जी आहे ती वाढवून घ्यावी लागेल. यासाठी आपण असा एक किरण वाढवून घेतला आणि या दोघं बिंदूंमधून जाणारा एक रेषाखंड आपण काढला. आता या ठिकाणी बिलकुल एल टी आर त्रिकोण तयार करण्यासाठी आपण पहिलं पाऊल टाकलेलं आहे असं समजूया. तर मित्रांनो, <clears throat> याच पद्धतीने आपल्याला या बाजूला पण रेषाखंड काढायचा आहे. त्यासाठी आपण पी आर ही बाजू अशाच पद्धतीने वाढवून घ्यायची आहे पुढेपर्यंत, थोडीशी वाढवली तरी चालेल. आता जशी पद्धत आपण या ठिकाणी अवलंबली तशीच पद्धत या ठिकाणी पण आपल्याला अवलंबायची आहे. तर क्यू बिंदूवर टोक ठेवा, अंदाजित काहीतरी एक कंस काढा आणि तेवढाच मापाचा कंस या इकडच्या बिंदूवर आपण ठेवायचा आहे. हा आपला टी बिंदू असणार आहे इकडचा. आता हेच माप आपण घेऊया, इथलं क्यू आर बाजूवरचा आणि पी क्यू बाजूवरचं जेवढं माप आहे तेवढंच माप कंपासमध्ये घेऊन ह्या बाजूवर टोक ठेवून इथं या कंसाला छेदायचं आहे. छेदल्यानंतर आपल्याला जो बिंदू मिळणार आहे या बिंदूने आणि ह्या बिंदूतून जाणारी जी बाजू असेल ती आपण या बाजू पी क्यूवर वाढवलेल्या रेषाखंडाला जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला या ठिकाणी हा आपला असेल एल बिंदू, त्याच्यानंतर हा असणार आहे टी बिंदू. तर अशा पद्धतीने आपला हा त्रिकोण एल टी आर हा तीन छेद चारच्या गुणोत्तरामध्ये आपल्याला मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने हा त्रिकोण आपण या ठिकाणी काढलेला आहे. मित्रांनो, काहीच अवघड नाही, तुम्हाला समजलं असेलच, नसेल समजलं तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पहा, तुम्हाला बरोबर लक्षात येईल. पुन्हा भेटूया आपण उदाहरण क्रमांक तीनमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.